राज्यात गेल्या आठवड्यापासून पूर्व मान्सूनने जोरदार हजेरी लावल्यानंतर आता मान्सूनने केरळमध्ये 8 दिवस आधीच सरप्राईज एंट्री घेतली आहे. मान्सून अखेर केरळमध्ये दाखल झाला असल्याची घोषणा भारतीय हवामान खात्याने IMD केली आहे. यापूर्वी 2009 मध्ये मान्सून केरळात मे 23 रोजी दाखल झाला होता. त्यानंतर 15 वर्षांनी मान्सून इतक्या लवकर केरळात दाखल झाला आहे. आता पुढील 4 ते 5 दिवसांत कोकणात दाखल होण्याची शक्यता असून कोकणात सध्या जोरदार मान्सूनपूर्व पाऊस सुरू असून मुंबईत 1 जूनपर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केरळ हे मान्सूनचे भारतातील प्रवेशद्वार मानले जाते. केरळात प्रवेश केल्यानंतर नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून देशभरात आगेकूच करतो. राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर नाशिक आणि परिसरात जोरदार वाऱ्यांसह पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. विदर्भातही पावसाची शक्यता. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा दिला आहे व तसेच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतीच्या कामाला वेग आले आहे असे चित्र सगळीकडे पाहायला मिळत आहे. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.